नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वांना आवडणारा व आरोग्याला उत्तम असा आवळा च्यवनप्राश. तर त्यासाठी मी इथे 1 किलो आवळे घेतलेले आहे. ते स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेले आहे. गंजामध्ये पाणी घेऊन यावरती चाळणी ठेवलेली आहे आणि सर्व आवळे या चाळणीमध्ये ठेवून यावर कॉटनचा कपडा टाकायचा आणि झाकण लावून याला 10 मिनिट होऊ द्यायचं. आवळे हे गॅसवरती वाफत आहे तोपर्यंत इथे मी खजूर घेतलेला आहे. खजूरमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकायचं, त्यामुळे खजूर हे लवकर पाण्यात छान मुरतात आणि त्यामुळे मिक्सरमधून त्याची बारीक पेस्ट होते. च्यवनप्राशमध्ये टाकण्याकरता गरम मसाला घेतलेला आहे, अद्रक, तुळशीचे पत्ते, गूळ. आता गरम मसाला कढईमध्ये भाजून घेऊ. यामध्ये मी कलमी, मोठी इलायची, सोप, लहान इलायची, सुंठ, जावित्री, लवंग, मिरे, तमालपत्र, करणफूल हा सर्व मसाला कमी गॅसवरती भाजून घेतलेला आहे. आता हा मसाला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून बारीक करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता मिक्सरच्या पॉटमध्ये हा मसाला बारीक झालेला आहे. आता आवळे शिजले का ते बघू. तुम्ही बघू शकता आवळे हे छान शिजलेले आहे. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊ आणि याला थंड करून घेऊ. आवळा थंड झाल्यानंतर आवळ्यातील बी ही वेगळी करून घ्यायची आणि याच्या कड्या काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आवळ्याच्या कड्या काढून घ्यायच्या. आवळ्याच्या कड्या काढून झालेल्या आहे. आता याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून याची बारीक अशी प्युरी काढून घ्यायची. आवळा मिक्सरमध्ये काढत असताना ते जर जाळा निघत असेल तर त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, त्यामुळे अशा प्रकारे अशी प्युरी तयार होते. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये 1 वाटी तूप टाकू. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आवळ्याची प्युरी टाकू. या आवळ्याची प्युरीला तुपामध्ये मिक्स करू आणि मीडियम गॅसवरती शिजवून घेऊ. भिजवलेले जे खजूर आहेत ते खजूर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकू. खजूरमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, फायबर आणि कार्बोहायड्रेट ही पोषक तत्वे जास्त प्रमाणात असते. नंतर यामध्ये तुळशीचे पानं टाकू आणि थोडं अद्रक टाकू आणि याला झाकण लावून याची पण बारीक पेस्ट काढून घेऊ. अशा प्रकारे खजूरची पेस्ट काढून घ्यायची आणि हे सर्व मिश्रण या आवळ्याच्या पेस्टमध्ये टाकायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं आणि याचा रंग बदलेपर्यंत याला शिजवून घ्यायचं. नंतर यामध्ये गूळ टाकू. गुळामध्ये आयरन आणि मॅग्नेशियम हे भरपूर प्रमाणात असते. गूळ खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, शरीरात थकवा जाणवत नाही आणि नवीन ऊर्जा तयार होते.
गूळ हा छान मिक्स करून घेऊ. गूळ हा मिक्स झालेला आहे आणि च्यवनप्राशचा रंगही बदललेला आहे. आता यामध्ये तयार करून घेतलेला मसाला टाकू आणि याला मिक्स करून घेऊ. या मसाल्यामुळे च्यवनप्राशला छान चव येते. मसाला हा च्यवनप्राशमध्ये मिक्स झालेला आहे. च्यवनप्राश हा तयार झालेला आहे. आता याला थंड करून घेऊ आणि एका भरणीमध्ये भरून ठेवायचा आणि रोज एक चमचा खायचा. तुम्हाला हा आवळ्याचा च्यवनप्राश कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.